हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे मंगळवार आणि मी चालले बाहेर, थोडंसं काम आहे माझं. बघूयात आता कंटिन्यू व्हिडिओ काढणं झाला तर नक्की काढेल, कारण की आत्ता पावसाचं वातावरण झालं आहे, छत्री घेऊन जायचं आहे. तर सगळं आवरले, 10 वाजत आले, 9:45 वाजलेत. रुद्राचा पण शाळेचा टायमिंग झाला आहे आणि माझी पण बस आहे. तर चला निघत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि हा बघा जादू, जर्किंग ते घालून चाललाय, कारण की पाऊस तर काही बंदच नाही होत आहे. मी घेतली आता छत्री. चला, कधी कधी बस लवकर जाते, कधी उशिरा जाते. निघून येते का रे तू लगेच, का जाऊ मी पुढे? बाय. बाहेर आले आणि गेट उघडला की लगेच पाऊस झाला चालू. तर चला, छत्री घेतली म्हणून बरं झालं. मला तर वाटतं आज दिवसभर पाऊस येईल, कारण की वातावरण पावसाचं दिवसभर आहे, आभाळ आलेलं आहे. चला निघूया, बस पटकन भेटायला पाहिजे. मार्केटमध्ये काही काम असेल किंवा काही आणायचं वगैरे असेल ना, तर फक्त ह्यांची सुट्टी असेल तरच जे म्हणजे मेन मार्केट आहे तिथं जायला भेटतो. आता आज मंगळवारी, म्हणजे काल पण ह्यांची सुट्टी होती, पण मला काल भरपूर काम होतं, त्याच्यामुळं काही गेले नाही. तर आज ह्यांची सुट्टी आहे, तर हे गेले रुद्रांशला शाळेत सोडायला, कारण की काय होतं, कितीही लवकर म्हणजे जाऊन यायचं म्हटलं ना तरी पण ह्याचा शाळेचं म्हणजे ह्याला शाळेत जर 10 वाजता सोडलं आणि तिथून जर जायचं म्हटलं ना तर कितीही आवरलं आणि कितीही थोडं काम जर असलं ना तरी पण 1 वाजेपर्यंत परत नाहीच येणं होत. म्हणून मग जेव्हा ह्यांची सुट्टी आहे तर तेव्हा. आता आज कसं आहे की ह्यांची सुट्टी म्हणजे 3 वाजले काय 4 वाजले काय कितीही वेळ लागला तरी पण चालतो, कारण की रुद्रांशला शाळेत आणायलाही असतात आणि ह्यांची सुट्टी नसेल तर मग अजिबात शाळेत ह्याला सोडून मार्केटमध्ये वगैरे नाही जाता येत. तर आत्ता आज आहे मंगळवार, तर निघली. चला आता बस पण येईल तोपर्यंत बस स्टँडवरती थांबूया थोडा वेळ ते.
सो आत्ता बसमधून पोहोचले मेन मार्केटमध्ये आणि आत्ता आले गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. तर दर्शन वगैरे झालं आणि आता जाऊयात बँकेमध्ये, थोडंसं काम आहे. सो बघू शकता, आत्ता झालेला आहे रुद्राक्षला शाळेत आणायचा टायमिंग झाला आहे. तर मी तुम्हाला आता ना त्या दिवशी मी ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रबर बँड दाखवले होते, पण ते कसे होते की सिम्पल फक्त ना ही डिझाईन आहे ना, फक्त ही डिझाईन होती आणि हे पूर्ण आता डिझाईन आहे ना, तर मी हे नवीन बनवलेले आहेत. म्हणजे हे म्हणजे थोडीशी हे थोडीशी भारी क्वालिटीचे आहेत, हे थोडेसे म्हणजे एवढी भारी क्वालिटी नाही आहे, पण म्हटलं की ह्याला पण आपण डेकोरेशन करूयात. तर हे एकदम ह्याचं डेकोरेशन आहे, कारण की मला म्हणजे थोडेसे वेगवेगळे वेगवेगळे बनवायचे असतात. तर हे एकदम सिम्पल आहे, ह्याला फूल वगैरे काहीच नाही बनवलेलं, बघू शकता एकदम सिम्पल आहे आणि तुम्ही कसंही वापरू शकता, स्टोन अजिबात नाही निघत आहे, बघू शकता. आणि सध्या मी आत्ता हे का बनवते, कारण की माझ्याकडे म्हणजे फुल डेकोरेशनचे आहेत फक्त हे 3 रबर बँड आणि आत्ता हे 2 आहेत ह्यातले, हे देणार आहे. त्याच्यामुळे म्हटलं की चला तुम्हाला दाखवते की काय काय बनवलेले आहेत. हे 2 आहेत, हे 2 डिझाईनचे आहेत आणि हे एक आहे, हा प्लेन आहे. सो आपण ना हातामध्ये पण घालू शकतो, म्हणजे डिझाईन दिसायला खूप भारी दिसते, बघू शकता. आणि एक एक जेवढं जेवढं साहित्य झालेलं आहे तेवढं मी तुम्हाला दाखवते. तर आत्ता फक्त मी हे रबर बँड आहेत, हे फक्त फुल डेकोरेशनचे आहेत, हे 3च बनवलेले आहेत. त्याच्यामुळे म्हटलं की हे दाखवूयात अगोदर. आणि आत्ता जायचं आहे स्कूलमध्ये, रुद्राक्षला घेऊन येते. हे टॉप्स वगैरे हे पण बनवलेले आहेत, बँगल्स पण बनवलेले आहेत. तर ना आत्ता फक्त मी म्हणजे थोडे जोड बनवलेले आहेत, म्हणजे एक एक या कलरचे किंवा थोडीशी डिझाईन वेगळी आहे ती एक एक जोड बनवलेला आहे. आणि आत्ता इथून पुढे म्हणजे कसं तुम्हाला जर शिकायचं असेल ना की रबर बँड खूप इझी आहेत शिकायला, जास्त काही अवघड नाही आहेत. तर तुम्हाला जर शिकायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी ते पण कसे बनवायचे काय ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. बांगड्या असो किंवा इयरिंग्स असो किंवा रबर बँड वगैरे असं बघू शकता, खूप सुंदर दिसत आहेत आणि केसांना लावल्यावर तर खूप भारी दिसत आहेत. आणि मेन म्हणजे हे निघत पण नाहीत, रबर खराब होईल पण हे डेकोरेशन आहे ते अजिबात नाही निघत आहे. तर सगळ्यात अगोदर मी इथं रुद्राक्षला शाळेतनं घेऊन, कारण की आत्ता 1 वाजायला फक्त 10 मिनटं बाकी आहेत, तर म्हटलं चला एवढे रबर दाखवूयात आणि मग नंतर त्याला घेऊन येऊयात. तर तुम्हाला हे रबर बँड कसे वाटले हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग्स कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि आत्ता ना जे जे म्हणजे लेडीजसाठी जे जे नवीन नवीन म्हणजे मार्केटमध्ये तर भेटतात, पण जे मार्केटमध्ये नाही भेटत आहे ना ते नवीन मी तुमच्यासोबत जसं की मी म्हणजे कसं बनवायचे साहित्य वगैरे तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेन. तर आत्ता हे बनवलेले आहेत रबर, हे जर शिकायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर चला अगोदर रुद्राक्षला घेऊन येते.